केडियांच्या वक्तव्यावर सर्वपक्षीय नेत्यांनी टीका केलेली आहे, बघूया.
मराठी शिकायचीच नाहीये, काय करायचं तर करून घ्या. तर उद्योजक वगैरे जे कोण काय असतील माझ्या मते इथून पुढे कानफटातच बसणार आणि कानाच्या खाली जाळच काढला जाईल. याच्या पलीकडे दुसरं उत्तर आमच्याकडे काही नाही.
महाराष्ट्रामध्ये जो राहतो त्याला मराठी आलीच पाहिजे, त्यानं मराठी शिकली पाहिजे, ही आमची सक्तीची भूमिका आहे. त्याच्यामुळं उद्योजक असू दे किंवा लहानातला लहान घटक असू दे, त्यानं जर मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा त्याला जाब विचारण्यात येईल.
आपण महाराष्ट्रात राहिल्यानंतर मराठी शिकावी असा आग्रह करू शकतो, पण दुराग्रह करू शकत नाही. मी उद्या तमिळनाडूमध्ये गेल्यानंतर कोणीही मला हा दुराग्रह करू शकत नाही की मी तमिळ शिकली पाहिजे. मला आवडते तमिळ भाषा, चांगली भाषा आहे, पण मला दुराग्रह नाही करू शकत कोणी. मला जर मराठीत बोलायचं तर मी मराठीत बोलीन, पण मला जर तिथे कोणी दुराग्रह करेल तर ते योग्य असेल का? आपण एका देशात राहतो, भारतात राहतो आपण. हे काही आपले बाजूचे भाषा आणि बाजूचे देश पाकिस्तान नाही आहे, बाजूचे राज्य हे पाकिस्तान नाही आहेत. एवढी संकुचित मनोवृत्ती मराठी माणूस ठेवू शकत नाही.